जिवलगा एकोणीसशे ब्याण्णव सामाजिक पस्तीस मिमी रंगीत एकशे आठ मिनिटे प्रमाणपत्रक बी. निर्मिती संस्था श्री अष्टविनायक चित्र मुंबई. निर्माता अरविंद सामंत. दिग्दर्शक महेश कोठारे. कथा महेश कोठारे. पटकथा महेश कोठारे. संवाद अशोक पाटोळे. संगीत अनिल मोहिले. छायालेखन सूर्यकांत लवंदे. संकलन विश्वास अनिल. गीतलेखन प्रवीण दवणे. कला शरद पोळ. रंगभूषा निवृत्ती दळवी. केशभूषा जया ताम्हणकर. वेशभूषा बॉबाईस आणि श्याम कांबळे. नृत्य दिग्दर्शक सुबल सरकार. स्थिरचित्रण स्टुडिओ तुही निरंकार आणि मोहन लोके. साहस दृश्ये आदलीज आजीज. गीतमुद्रण फिल्म सेंटर रेडिओ वाणी. प्रसिद्धी संकल्पना बॉम्बे पब्लिसिटी सर्व्हिस. रसायन क्वालिटी लॅब. ध्वनिमुद्रक मिनूबाबा. ध्वनिमुद्रिका ध्वनिफीत व्हीनस. पुनर्ध्वनिमुद्रण हितेश घोष. राजकमल कलामंदिर. कलाकार लक्ष्मीकांत बेर्डे, तुषार दळवी, रेशम टिपणीस, मोहन जोशी, शिवाजी साटम, किशोरी अंबिये, रवींद्र बेर्डे, भाल भालचंद्र कुलकर्णी, केदार पेरुळेकर, योगिनी देशमुख, दुर्गेश खोत, अंबर अंबर कोठारे, अशोक पहिलवान, ललित मराठे, सुप्रिया बापट, अशोक पाटील, सुरेंद्र देसाई, सागर दत्त, मोहन लोके, नाना देसाई, सुरेंद्र केतकर.